मुंबईतला धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी समूहाकडे देण्याच्या निर्णयाविरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली धारावीमध्ये मोर्चा काढला. या मोर्चामध्ये आमदार आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आणि आमदार वर्षा गायकवाड सहभागी झाले होते. बीडीडी चाळींप्रमाणे धारावीचा देखील विकास सरकारनं करावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी यावेळी केली. धारावीकरांना पाचशे चौरस फुटाच्या हिशोबानं घरं द्यावी, इथे असलेल्या लघु आणि सूक्ष्म उद्योजकांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, कोळीवाडा कुंभारवाड्यांचं सीमांकन द्या अशी मागणी देखील ठाकरे यांनी केली. यावेळी ठाकरे यांनी राज्य सरकार आणि अदानी समूहावर टीका देखील केली. दरम्यान याबाबत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे धारावीचा विकास करू शकले असते पण त्यांनी तसं केलं नाही. मात्र आता आमच्या सरकारच्या काळात धारावीकरांना घरं मिळणार असून त्यांचा विकास होणार आहे. उद्धव ठाकरे आपली निष्क्रियता लपवण्यासाठी तसंच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारच्या विरोधात जनतेमध्ये दिशाभूल करत आहेत असा आरोप बावनकुळे यांनी केला. उद्धव ठाकरे यांची भूमिका दुटप्पी असून ते जनतेमध्ये गैरसमज पसरवत असल्याचं बावनकुळे म्हणाले. बावनकुळे यांनी यावेळी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली.